जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मित्रांनो, शिवसेना आणि शिंदेसेना या दोन्ही शिवसेनेच्या माध्यमातून मित्रांनो राजकारणात कोणतीच गोष्ट अशक्य नसल्याचं आपण पाहिलंय. त्याच प्रकारे गेली 2 वर्षे ठाकरेंची शिवसेना फुटते, नेते फुटतायत, नगरसेवक फुटतायत आणि सगळे आमदार मंत्री फुटतायत मित्रांनो. परंतु आता मात्र वारं फिरलंय ते उद्धव ठाकरेंच्या दिशेने. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश मित्रांनो, शिंदेसेना फोडण्यात ठाकरेंची शिवसेना सर्वात मोठी आग्रही. नेमकं काय घडले आणि किती नगरसेवकांनी आणि नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करायचा घेतलाय निर्णय. मित्रांनो, सविस्तर अवघ्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्रात ठाकरे राज सुरू असल्याचं दिसतंय. यावरून ही घटना शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठी एक नवीन कलाटणी देणारी मित्रांनो बातमी आहे. कारण की ठाकरेंची शिवसेना गेली कित्येक महिने फुटत होती, नेते पक्ष सोडून जात होते, नेते शिवसेनेत राहत नव्हते, कारण की तिकडे वेगवेगळ्या पक्षांच्या सत्तांची आमिष दाखवली जात होती. मित्रांनो, नेमका कुठला हा पक्षप्रवेश ठाकरेंची शिवसेना कशा प्रकारे करते आपले एक एक पाऊल पुढे बघूया पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये. आपण जर ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा UBT कडवट शिवसैनिक मित्रांनो नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणका, शिवसेनेचे यश सध्या पाहायला मिळत असतानाच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरामध्ये शिवसैनिक असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. आणि त्याच प्रकारे आता शिंदे सेनेला आणि भाजप सेनेला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना संपवणं जमलं नाही. ठाकरेंची शिवसेना तिकडून घेऊन जाणं जमलं, परंतु शिवसेना संपवणं मात्र जमलं नाही. याचमुळे मुंबई सह आसपासच्या सगळ्या महानगरपालिकांवरती भाजप सत्ता स्थापन करण्याचा हेतू पूर्ण करत असतानाच शिंदे गटाला सोबत घेऊन महाराष्ट्रात भाजपची मनसुबे तशाच प्रकारे सुरू होते आणि स्वतः 150 जागा घेऊन बाकीच्या नेत्यांना मात्र 30-30 40-40 जागा देऊन आपण सगळ्या महापालिका आपल्या ताब्यात घ्यायचे हे भाजपने पहिलंच ठरवलं होतं आणि तशा प्रकारे त्यांनी व्यूहरचना देखील आखली होती. मित्रांनो, आता मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत मोठं यश मिळताना दिसतंय, कारण की भाजपा सध्या शिंदे गटाच्या बहुतांश माजी नगरसेवकांवरती मुंबईत वॉच ठेवत आहे. त्या नेत्यांना काहीतरी बाजूला करून त्या नेत्यांवरती आरोप करून त्यांना कोणत्या या ना त्या कारणाने यांची तिकीट काढायची आणि त्यांना या निवडणुकीपासून वंचित ठेवायचं, अशा प्रकारची व्यूहरचना भाजपची चालू असून महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत मोठं यश मिळत आहे. शिंदे सेनेचे हेच नगरसेवक पुन्हा ठाकरेंच्या दिशेनं फिरणार.
आता सर्वात मोठी खबर येते मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधूंच्या मतांची बेरीज जर केली तर मराठी टक्का हा पूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या बाजूने राहील आणि शिंदे सेनेच्या नगरसेवकांना मतदान कुठलं पडेल हा त्यांना मोठा प्रश्न पडला आहे. त्याचमुळे संजय राऊत यांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट केला आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये मुंबईमध्ये सर्वात मोठा भूकंप होईल, त्याद्वारे दिल्लीत देखील सत्तांतर घडण्याचे संकेत संजय राऊत यांनी दिलेत. फक्त एवढा महिना थांबा, ऑगस्ट महिन्यात समजेल भाजप आणि शिंदे सेनेला महाराष्ट्रात कशा प्रकारे सत्तांतरापासून दूर जावं लागतंय. मित्रांनो, ही घडामोड राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरू शकते. 35 ते 40 नगरसेवक देखील प्रवेश करू शकतात. याचद्वारे हा पक्षप्रवेश एवढा मोठा असेल की ठाकरेंची शिवसेना आणि मनसे दोघे एकत्र येऊन या पक्षप्रवेशासाठी खूप मोठी प्रक्रिया, खूप मोठा जल्लोष करू शकतात. आणि जर असं झालं तर मुंबईवर मात्र एक हाती वर्चस्व राखण्यात उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना यश मिळेल. त्यांना महाविकास आघाडीची देखील कोणत्या प्रकारची गरज भासणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे संजय राऊतांनी म्हटलंय की मुंबईमध्ये खूप मोठा राजकीय भूकंप काही दिवसात घडेल. त्या नेत्यांची नावं देखील मी सांगणार आहे. परंतु मित्रांनो, त्यांनी म्हटलंय की बहुतांश माजी नगरसेवक आहेत जे ठाकरेंना सोडून गेले होते, त्यांना तिकीट भेटणं अतिशय अवघड झालं आहे. मग इकडे येऊन आपली जागा फिक्स करणं आता काही नगरसेवकांना ठीक वाटू लागलंय. त्यामुळे आगामी काही दिवसात मुंबईमध्ये ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध होईल, हे या घटनेवरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईवरती ठाकरे राज येईल की शिंदे सेनेला, भाजपला आपला झेंडा फडकवण्यात यश येईल, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.